पुण्यातील सॉफ्टवेअर इंजिनिअरवर दुर्मिळ ब्रेन बायपास सर्जरी यशस्वी. बत्तीस वर्षीय रुग्णाचे दृष्टीसुधार व सामान्य आयुष्य पुन्हा सुरू. मणिपाल हॉस्पिटल, बाणेर येथे यशस्वी ब्रेन बायपास सर्जरी. बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलमधील न्यूरोसर्जन्स दुर्मिळ आजार असलेल्या पुण्यातील बत्तीस वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनिअरवर मेंदूमधील वरील आर्टरीपासून मधल्या भागात असलेल्या आर्टीपर्यंत आर्टरीपर्यंत बायपास यशस्वीरित्या पार पाडली. या स्थितीमध्ये रुग्णाच्या मेंदूला रक्तपुरवठा कमी होत होता, ज्यामुळे त्याला वारंवार स्ट्रोक येत होते आणि स्ट्रोकनंतर एका डोळ्याची दृष्टी गेली होती. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती सुधारली असून त्याच्या डोळ्याची दृष्टी पुन्हा काही प्रमाणात परतली आहे. ही अपेक्षित नसलेली पण सकारात्मक बाब आहे. रुग्णाला होणारे वारंवार झटकेही थांबले आहेत. सहा महिन्यांपर्यंत रुग्णाला कमी रक्तदाब किंवा डिहायड्रेशन यासह डाव्या बाजूला अशक्तपणा जाणवत होता. त्याला हा त्रास काही मिनिटे जाणवायचा. उजव्या बाजूमधल्या भागातील सेरेब्रल आर्टरी पूर्णपणे ब्लॉक झाल्याचे दिसून आले. त्यामुळे डॉक्टरांना त्याला मोयामोया आजार असल्याचा संशय आला. हा मेंदूमधील आर्टरीवर परिणाम करणारा आजार आहे, जो आशियाई व्यक्तींमध्ये अधिक आढळून येतो आणि तरुण व किशोरवयीन मुलांमध्ये अधिक आढळून येतो. मेंदूला रक्तपुरवठा कमी होण्यासह ब्लॉक झालेली आर्टरी स्थिर नसल्यामुळे प्रचलित उपचाराऐवजी शस्त्रक्रिया करण्याचा विचार करण्यात आला. या प्रकरणाबाबत सांगताना बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलमधील एचओडी व कन्सल्टंट न्यूरोसर्जन डॉक्टर अमित धाकोजी म्हणाले, ही केस खूपच गुंतागुंतीची होती, ज्यामुळे आम्ही S T A M S C A bypass करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये मेंदूमधील वरील भागातील आर्टरी तसेच मधल्या भागात असलेल्या आर्टरीमध्ये असलेल्या ब्लॉकेजेसला काढण्यात आले. यामुळे मेंदूमधील रक्तपुरवठा पूर्ववत झाला. शस्त्रक्रियेनंतर रुग्ण बरा झाला. वारंवार होणारे अल्पकालीन इस्केमियाचे स्ट्रोक बंद झाले. तसेच शस्त्रक्रियेपूर्वी ज्या डोळ्याने दिसत नव्हते त्यामधून पुन्हा दिसू लागले. हे पाहून डॉक्टरांनाही आश्चर्य वाटले. पुण्यातील बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलचे क्लस्टर संचालक श्री आनंद मोटे म्हणाले, मणिपाल हॉस्पिटलमध्ये आम्ही असामान्य आणि गुंत गुंतागुंतीच्या परिस्थितीतही सतत अपवादात्मक वैद्यकीय उपचार देतो. या केसमधून वाखाणण्याजोगे टीमवर्क, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि व्यापक क्लिनिकल ज्ञानाचे महत्त्व दिसून येते. आमच्या हॉस्पिटलमध्ये अचूकता आणि सहानुभूती, अत्याधुनिक न्यूरोसर्जिकल उपाय देऊ शकणारी सुविधा असल्याने आम्हाला अभिमान वाटतो. डॉक्टर अमित धाकोजी, डॉक्टर श्रेयकुमार शहा आणि त्यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली.